नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वाळवा येथे PM Vishwakarma योजनेचा वर्धापन दिन सोहळा साजरा. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन. आजच्या कारागिरांना उद्याच्या मोठ्या उद्योजकांमध्ये बदलण्याच्या उद्देशाने PM Vishwakarma योजनेच्या माध्यमातून 12 बलुतेदारांना वाळवा येथील क्रांतिसिंह नाना पाटील महाविद्यालय वाळवा येथे नवोदय कृषी संशोधन ग्रामीण विकास प्रतिष्ठान सांगली यांच्या वतीनं प्रशिक्षण देण्यात आलं. त्यामधील महिलांचे शिवण क्लास व पुरुषांचे गवंडी बांधकाम प्रशिक्षण असे बॅचेस बाहेर पडल्या. त्या प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्राचं वाटप तांबोळी साहेब, जिल्हा खादी ग्रामोद्योग अधिकारी Vishwas Sutar, lead bank manager bank of India Ayesha Mulani, जिल्हा समन्वयक विश्वकर्मा, नवोदय कृषी संशोधन व ग्रामीण विकास प्रतिष्ठान सांगली संस्थेचे अध्यक्ष प्रदीप कदम व संस्थेचे सचिव अभिजित सावंत या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते वाटप करण्यात आलं. यावेळी प्रशिक्षणार्थी महिला व पुरुष तसेच नवोदय कृषी संशोधन व ग्रामीण विकास प्रतिष्ठान सांगली टीम उपस्थित होती. S News Maharashtra प्रतिनिधींशी बोलताना अध्यक्ष प्रदीप कदम काय म्हणाले ते पाहू.
PM Vishwakarma योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त आज वर्धा येथे माननीय प्रधानमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये नवीन दोन योजना, जसं की अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना आणि आचार्य चाणक्य कौशल्य प्रशिक्षण योजना, महाराष्ट्रामध्ये या दोन योजनांची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये 1000पेक्षा जास्त प्रशिक्षण केंद्रावरती आचार्य चाणक्य प्रशिक्षण केंद्र सुरू झालेली आहेत. या प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं प्रत्येक ठिकाणी 150पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कौशल्य विकास योजना, त्याचबरोबर कौशल्य विकास विभाग आणि MSME केंद्र सरकारच्या वतीनं जी PM Vishwakarma योजना राबवली जाते, त्या योजनेच्या वर्षपूर्तीनिमित्त आज सांगली जिल्ह्यातील वाळवा या ठिकाणी नवोदय कृषी प्रतिष्ठान सांगली या संस्थेच्या वतीनं जे PM Vishwakarma प्रशिक्षण केंद्र चालवलं जाते, त्या प्रशिक्षण केंद्रावरती वर्धा येथील कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. या ठिकाणी जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी श्री तांबोळी साहेब, त्याचबरोबर बँक ऑफ इंडियाच्या लीड बँकेचे मॅनेजर श्री सुतार साहेब, त्याचबरोबर नवोदय कृषी प्रतिष्ठानची सर्व टीम, त्याचबरोबर TOT प्रशिक्षण घेतलेले ट्रेनर आणि वाळवा तालुक्यातील प्रशिक्षणार्थी महिला ज्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलं यशस्वीरित्या, अशा सर्व प्रशिक्षणार्थींना या ठिकाणी प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. त्याचबरोबर एक वर्षाचा मागोवा या ठिकाणी घेण्यात आला आणि ज्यांनी या व्यवसाय प्रशिक्षणानंतर उद्योग व्यवसाय करावा, त्यानंतर बँकेकडून कर्ज घ्यावं आणि पुढे यशस्वीरित्या उद्योग सुरू करावा, यासाठी सर्व अधिकारी आणि संस्थांच्या वतीनं महिला, त्याचबरोबर पुरुष आणि नवीन व्यावसायिकांना, विश्वकर्मांना या ठिकाणी कारागीर नव्हे तर उद्योजक बनवण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आलं.